जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि मागचे व्हिडिओ तर तुम्ही पाहिली, कालच मी ब्लॉग अपलोड केला होता, तर लगेच पुढचा ब्लॉग पण करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जसं की तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये म्हटलं होतं की आज पूजा वगैरे जेवण वगैरे घालायचा कार्यक्रम असतो सगळ्या गोष्टी, तर आजच्या ब्लॉगमध्ये ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर कुठल्याही क्षणाचा विलंब न करता सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. सो मित्रांनो, आज भोसरीचा बैलगाडीचा घाट आहे आणि आम्ही इकडं घाट बघायला आलोय. तर आतमध्ये गर्दी असल्यामुळे मला जी फेवरेट जागा आहे जिकडे मला बसायला आवडतं त्यासाठी मी गाडी कशी लावली, इकडे अशी गाडी लावली डायरेक्ट फुटपाथवर. इथून थांबून इथून गाड बघतोय आम्ही, इकडून बैल येतात. बघा मित्रांनो, एकंदरीत असं सगळं असतं, डेंजरवाला कार्यक्रम, लय मजा येते बघायला. इकडं आता गाडा तुटलाय पण घरातून मी निघालो होतो कशासाठी माहिती का, की आज गौरी गणपती आहेत ना, तर त्यासाठी हार आणायचे होते, त्यासाठी गेलो होतो. हार बनवायला टाइम लागणार होता, हाराला ऑर्डर दिली आणि एक तास म्हटलं तर मग एक तास काय करावं म्हटलं, तर मग मला आठवलं की आज बैलगाडीचा घाट आहे, म्हणून मी एक तास म्हणून तिकडे गेलतो आणि घाटात जाऊन बसलो होतो निवांत मध्ये बैलगाड्या बघत. आणि त्यानंतर सीन असा झाला की पावसाळा चालू होता जोरात, मग परत गाडीत बसलो, मग निघालो, तोपर्यंत हार पण रेडी झाले. आता इकडे हार पण आहेत मागं, वर जातो हार देतो मम्मीला. आता पूजा वगैरे चालू होईल, मग गौऱ्यांना जेवण घालायचा कार्यक्रम होईल. ते सगळं झाल्यानंतर 4-5 वाजता मी जेवणार आहे. तर तुम्हाला ते सर्व काही असेल ते सगळं काही दाखवतो. तर जसं तुम्हाला म्हटलं होतं आज जेवण घालायचा कार्यक्रम आहे, खाऊ घालायचा आहे. बघा इथं मस्त भाज्या रेडी झालेल्या आहेत. आणि मी जे हार आणि गजरा आणला होता आता ते तिथं लावायचे आहेत. इकडे त्यात हार आहेत. हार आजचे मला एवढे महाग भेटले, तेवढे महाग भेटले की विचारूच नका. जवळपास 5 हार आणल्यात, बारीकच आहेत, जास्त मोठे पण नाही. 3000 हार भेटले, 3000 म्हणजे कुठले कुठं आजचा रेट आहे. आणि त्यात पण घरी आल्यानंतर मम्मी म्हटली गजरा आणायचं राहिलं, मग परत गजरा आणायला गेलतो. आता पूजेला चालू होतील, काका वगैरे येतील, पप्पा आलेत आणि इकडं मागच्या साईडला चालू आहेत. आता जेवायला पण किती भाज्या बनवल्यात का? 14 भाज्या बनवल्यात, 14, अख्ख्या 14 भाज्या. दाखवतो. ही कसली तरी भाजी, हे कसलं तरी, हे काहीतरी, इथं ह्याच्यामध्ये भाज्या बटाट्याची दिसती, वाटाणा आहे, भेंडी, काय माहिती अजून काय. इथं काहीतरी आहे, इथं पण काहीतरी आहे, इथं पण काहीतरी आहे, इथं पण काहीतरी आहे, इथं आमची परी आहे. सो एकंदरीत आजचा असा मेन्यू आहे. आता पूजेला सुरुवात होणार आहे, अर्धा पाऊण तास पूजा चालणार आहे, त्यानंतर जेवण घालायचा कार्यक्रम चालू होईल आणि मग नंतर आम्ही जेवणार आहोत.
हाय का, म्हणजे तुला एक काम करता येत ना, हार घालता येईना.
हा होय, घाल की, तेवढं तर कर. इथं बसव मांडी. ते हा, ह्याला खाली.
कसं रडतंय आमच्या घरात. आतल्या खोलीत जाऊन रडा. हल्ला दरवाजा लावून घेऊ का? नीट रडा. झालं की. आणि घरच्या गौऱ्या होत्या, त्यांचं विसर्जन झालेलं आहे काल. आणि आज आहे सातवा दिवस, म्हणजे आज असणार आहे विसर्जनाचा दिवस. आणि विसर्जन म्हणलं की आपल्या इथं राडा असणारच. तो पण कसला राडा, एकदम तुफान राडा. कारण घरचा गणपती जातो, त्यासोबत मंडळाचा पण गणपती जातो. आणि गणपतीच्या विसर्जनाला आपल्या इथं दरवर्षी तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल केवढा राडा असतो. जसं की आता वाजले सकाळचे 9 बरं का. आणि सकाळच्या 9 वाजता काय रेडी झाले तुम्हाला दाखवू का? दिसतंय का? अख्खच्या अख्खा सेटअप इथं उभा राहिलेला आहे आणि रेडी आहे. साऊंडचा सेटअप आहे. आता थोड्याच वेळात म्हणजे 1 तासात लाईटीचा पण सेटअप उभा होईल आणि 5-6 वाजता मस्त अशी झप्पूक झुप्पूक करत मिरवणूक निघणार आहे. सो मी तर खूप एक्सायटेड आहे, कारण खूप दिवसानंतर साऊंड समोर नाचायला भेटणार आहे. आणि आमच्याकडे जास्त ऑकेजन नसतं, आमच्या इथल्या पोरांचे पण लग्न झाले नाहीत. आता लवकर लग्न झाले की त्यावेळेस पण साऊंडचा एक चालू होईल. पण आमच्या इकडच्या पोरांना साऊंडचा लय क्रेज आहे. स्पेशली पुण्यातली तर खूप लोक आहेत, म्हणजे पुण्याचा क्राऊडच असं आहे. साऊंड म्हणजे की भाऊ विषय खोल. मग प्रत्येक साऊंड, मग साऊंड लाईन मधले कुठले टॉपचे साऊंड असतील, काय असतील, सगळ्या गोष्टी त्यांना क्रेज आहे. आपलं पण साऊंड तुम्हाला संध्याकाळी दाखवतो कुठला आहे काय सगळं सांगतो. आणि जबरदस्त असणारे साऊंड. आता मी चाललोय कंपनीत, थोडं कंपनीत जाऊन काम करून येतो. घरची पूजा वगैरे झाली आणि संध्याकाळी येऊन मस्त रेडी होऊन झापूक झुप्पूक झप्पूक झुप्पूक. आज आम्हाला भेटायला आले आहेत रोहित जाधव, मारी आणि साहिल. जे मागच्या ब्लॉग मध्ये गँग होती तीच कॅरी फॉरवर्ड झाली इथं.
<laughs>
आणि रोहितने पहिल्यांदा माहिती थार चालवली, नुसताच हसतोय मगाचपासून, त्याला लय भारी वाटायला लागले.
हा.
कशी आहे गाडी आपली?
एक नंबर, एक नंबर.
अजून?
एक जगात भारी थार.
जगात भारी थार.
जगात भारी थार.
लेफ्ट लगे, लेफ्ट लगे, लेफ्ट नाही घे ना. हळू घे, हळू घे, हळू घे.
हे बाई, ही थार उडून टाकल त्याच्या.
नाही नाही ब्रो, पण घे. दुसरं गेअर लगे गाडी आता.
घेतली.
हा, चल.
ब्लॉग मध्ये टाकू नको, पब्लिक वाटून मला गाडी येत नाही.
नाही नाही, इथे तुला गाडी आहे. पण
याला गाडी घेतली आम्ही नाशिकवरून मुंबई, मुंबईवरून पुणे.
तुला गाडी येते त्यानंतर तो, आ, आ केलं तर गाडी किती गाडी येते त्याला.
कुठं?
सरळ सरळ.
सरळ.
अरे ती गाडी वळत होती ना, मी म्हणलं लेफ्टला टाकून अशी ओव्हरटेक कर म्हणतो नाही नाही, तुला घरी नाही नेते मी.
हा. मला वाटलं घरचा रस्ता आपल्याला. अरे आपल्याला दर्शनाला आलेलो आहे.
अरे ठीक आहे ना, तुला अजून जरा भारी गोष्टी दाखवतो इथल्या जरा. तू बरोबर टायमिंगला आलेला आहेस आता.
आता ऐक ना, हे दोघं आता मला म्हणतील आज पण मुक्काम आहे का?
आतली गो.
नाही नाही नाही, एवढा वेळ नाही. बघ आता काही सिनेमा आहे का इथं आपण थोडं थांबायचंय.
हा.
इथून आपल्या घरी जायचं, दर्शन घ्यायचंय.
ओके.
एक 4-5 वाजता आपल्या इथं सिस्टीम चालू होईल, थोडा नाचा.
नाचा नाही, नाही, आम्हाला घरी जायचंय त्या माणसाचं.
एक नाचूयात रे, नाचूयात आता
आहे ना.
एक गाणं मारे म्हणलं आईच्या गावात पाय, आईच्या गावात पाय.
एवढा. बाबू, अरे आता काय झालं?
आता मारी तू चेंज झाला.
भाऊ, एक गाणं नाचूया.
एक गा भाऊ सिस्टीम. तुम्ही काल पुण्यात गेले
सिस्टीम
हे वरतून का खालून?
असताल खालून, पुण्यात काल गेले असाल, कुठंच सिस्टीम जरी भेटली असेल पण डायरेक्ट कान फाड सिस्टीम भेटणार.
काय, डायरेक्ट डॉल्बी.
कान फाडा आपल्या कुठं.
छायला एकदा या. हा.
नाही नाही, थांब ना जरा मित्रा, थंड घे ना.
हा.
सो आता जाताना साहिल्या गाडी चालू मारे, तुला गाडी येते का?
हो, सगळे याला दे, याला दे, याला हो दे, मी थोडीच चालवल, काय प्रॉब्लेम.
हा ठीक आहे, चालतं. सगळेजण एक्सपिरियन्स घेणार त्यांचा शेअर करतो.
म्हणजे सगळेजण थार चालवतात त्या ठिकाणी. हो.
आता यांना एका ठिकाणी घेऊन जातो, भारी ठिकाणी, जे कधी त्यांनी एक्सपिरियन्स केलं ना कसं, अशा ठिकाणी घेऊन जातो यांना.
ते ब्लॉग मध्ये दाखवणार नाही आम्ही.
दाखवणार आहे.
दाखवणार आहे.
हो
दाखव, जागा आहे का?
दाखव दाखव.
दाखवणार, 100% दाखवणार.
चालेल, 100%.
तर भेटूयात.
हा.
एकदा फ्लेक्स कर रोहित. अरे नाही नाही, फ्लेक्स कर मला जरा, गॉगल बिगल वर खाली.
यो bridge scene theory.
Few moments later.
ए कुठं चाललाय? ए ऋषी, ओके.
काय झालं?
पळून काय आला?
अरे डायरेक्ट सिंगासहित रे, म्हणून मी पळालो इकडं.
काय व्हिडिओ धरला का?
रे तू मला सांग ना बरं, इकडे कसे काय आले ते एक्झिटला?
कसं आहे
कसं वाटतंय क्वालिटी?
रोहित, कसं वाटतंय?
अरे एपिक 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 हा.
एपिक एवढं इंग्लिश कसं वाटतंय मारी?
अरे मी तर बीप वाजव, पण मी खरं बोलतो, पण सांगतो भाई, लय डेंजर आहे. बैलाच्या पायात कॅमेरा लावेल पण पाहायला येणार नाही. अरे डायरेक्ट तुला सांगतो विषय असा बैल पळतो ना, हे रोहित जाधवला विचारा, म्हणजे मी तर लांब पळत आलो. जाधव
ते बी,
दादा बघा बसलाय कसा तिकडे पाय टाकून, बैल अलीकडे डायरेक्ट उडी मारायची. नाही, रोहितची पण चांगली फाटली. तुझा काय सायल्याची नाही फाटली एवढी?
माझी नाही नाही.
सायला ओके मध्ये खाली थांबलाय.
अरे बैलांची सवय ना, शेतकरी ना.
हा, त्यामुळे काय इकडे आमचा जुना मित्र आहे ओम्या, खूप दिवसांनी भेटलाय मला.
आम्ही येडे. भैया.
तो पण बैलगाडा मित्र आहे, आम्ही पण बैलगाडा क्षेत्रातले दोघं.
हे भाऊंनी कॉन्फिडन्स वाढवलाय आमचा, म्हणजे एकदम भारी मुरलेले प्लेअर आहे.
हे मुरलेले प्लेअर आहेत डायरेक्ट.
बैल आला का पहिले भाऊ उडी मारतात आणि डायरेक्ट बैलाचा बाहुबली मधला सीन पाहिला ना.
मला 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 गोडा चालवायला शिकवलंय.
तुमच्याकडे कुठे बैल आहे रे?
आमच्याकडे होते ना रे.
हा, होते.
तेव्हा पण असंच बसत होतो पहिल्या तुम्हाला.
नाही तर मी लहान होतो ना, मला आता एक्सपिरियन्स.
ठीक आहे, अजून थोड्यात आता आम्ही घरी जाणार आहे मस्तपैकी. तिथून घरच्या गणपतीचं दर्शन होईल, त्यानंतर मिरवणूक होईल, मग हे घरी जाते.
हा.
थेट आम्ही नाशिकच्या दिशेने रवाना होणार आहेत, पण त्याच्या आधी एक डायलॉग आहे.
काय?
हो माग बैल आलाय.
बैल आलाय उडायला.
हा, चला संपला.
ह्याच्याकडे गाडी दिली चालवायला, बहुतेक रोहित नाही तर साहिल असणार आहे. डायरेक्ट गाडी आतमध्ये घातले. तिकडे बघू शकता.
एवढी सगळी जागा, एवढी ऐक ना दादा, इकडे इकडे इकडे, एवढी सगळी जागा सोडून जागेवर येऊन
हा त्यांनी टन टन बघा कुठून मारत होते. हुशार लोक. बघा हेवी ड्रायव्हर. गाडी पण लई सेक्सी दिसते आपली.
ऋषीचं जे घर आहे एकदम प्रशस्त आहे, आनंद वाटला. पहिल्यांदाच आलोय आपण.
हे दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा.
रोहित जाधव जो
हा काल ब्लॉगवाला माणूस आहे.
हा
आताच माझं डिरेक्ट केलेलं गाणं बघितलंस तू?
साहिल, तुला काय वाटतं?
खुश आहे.
अरे मी ऍक्च्युअल मध्ये हे विचारायचं होतं, घरात आपण नंतर बघू. ते कसा होता एक्सपिरियन्स तुमचा बैलगाड्याचा?
मजा आली, मला तर मजा आली.
साहिल आणि माझी बर्थडे सेम आहे 9 तारीख, त्यामुळे आमच्या दोघांचं जरा जास्त जमतंय. आणि ह्याचं त्याची सेम आहे.
याची पण सेम, म्हणजे सेम आहे, त्याची पण सेम.
तुझी पण सेम का? त्यामुळे तुमचं जमत नाही, तुम्हाला जरा यांचा विषय वेगळा आवडतो, जरा विषय हार्ड होत होता, फाटत होती जरा.
हा, परत आम्ही येणार नक्की परत बैलगाडी जरा.
हा हा येणार आहे बघायला परत, रोहित नाही येणार परत.
नाही, मी माझी जागा ठरवलं मी कुठे बसायचं. तू तुझ्या जागेवर नाही बस.
तुला उलट सगळ्यात सेफेस्ट जागेवर बसवलं होतं मी.
काय बैल अंगावर येत?
अरे तुझ्या अंगावर आला का बैल कुठला?
मी वरती होतो ना पळायची उडी.
मग कसं तुला माहिती नाही ते येणार नाही, मग सेफेस्ट जागा होती ना. उलट साईला खाली थांबला होता मर्दावानी मर्द, आणि तू बघ <laughs> रडू नको, लय होतंय.
अभिनय.
डेकोरेशन मग पलीकडे साईडला दिसत नाहीये, ह्याला आवडली. ते म्हणलं 9 तारीख विषय हार्ड आहे आमचा. थोड्या वेळात मूर्ती तिकडे घेऊन जाणार आहे मी. सेटअप वगैरे सगळं रेडी झालेलं आहे, आता टेस्टिंग आहे, तिकडे जाणार आहे आम्ही सगळेजण. सगळ्यांना थोडं थोडं नाचवतो. आणि रोहितने शब्द दिलेला पाहिलाय, मागच्या ब्लॉगमध्ये बनला होता की येणार आहे तो विसर्जनाला, आलाय तो.
विसरला.
आणि कसं होईना मी त्याला थांबून नाचून घेणार आहे. थोड्या वेळ नाचवल, मग हे जातील आपल्या नाशिकला. तर जाऊ आपण मस्त टेस्टिंग बघूयात.
ऋतुनी डोला प्राण जाई घेऊनी बघ जीवाचा या तोला मोला. पाहू नको ऋतुनी डोला.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. अजून एकदा नीट पड. घरी येणार का तुम्ही परत? येणार का? चप्पल तिकडे जाऊन सोडली. चल मग ते 2 मिनिटात ये की तू बी.
कशाला?
आमचा ट्रॅक्टर अडकला आहे. खूप मोठा सेटअप आहे. साईडची झाडं कापत आम्ही येत आहोत. रोड काढत कसा बसा.
तुला येऊ द्या की.
दिवशीची मिरवणूक खूप सुंदररित्या पार पडली आणि रात्री 12पर्यंत सिस्टीम चालली. त्यानंतर विसर्जन वगैरे करायला जवळपास 1-1:30 वाजले. त्यानंतर जेवण वगैरे झालं, म्हणजे खूप लेट झालं. आणि त्यात सीन असं झालं की माझा फोन झाला स्विच ऑफ, त्यामुळे पुढचे फुटेज काय मला घ्यायला जमलं नाही विसर्जनाचे. सो ते काय घेतलं नाही. मी एवढा दमलो होतो, एवढा दमलो होतो. आज म्हणजे विसर्जन होऊन परवा मी विसर्जन झाली, आज मी हे एंडवाला फुटेज शूट करतोय, कारण कालचा दिवस एवढा अंग दुखत होतं, एवढे डोळे दुखत होते, बापरे लय बेकार असतो मी, नेक्स्ट लेवल. अजून पण माझे तुम्हाला डोळे बघत असल्यावर सुजलेले डोळे एवढं. सो I hope हा पण ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि लवकरच एक गोष्टीची अनाउन्समेंट करतो की आपण पण चाललोय मस्तपैकी एका ट्रिपला, इंटरनॅशनल ट्रिपला. तर कुठे जाणार असेल कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा, मी सगळ्यांच्या कमेंट चेक करणार आहे. सो भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए जय महाराष्ट्र.